उबाठा आणि वंचिताचा कोणाला का, म्हणजे चंद्रपूरमध्ये कोणाला पाठिंबा आहे तुमचा?
नाही, पाठिंबाचा अजून काही प्रश्नच निर्माण झालेला नाही आहे. आता सध्या आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि वंचित बहुजन आघाडी दोन्ही संयुक्तपणाने 6 जे शिवसेनेचे आहे आणि 2 वंचिताच्या असं म्हणून आम्ही 8चा गट स्थापन केलेला आहे. आणि आता पाठिंब्यासाठी दोन्ही पक्षाचे नेते आणि आम्ही स्थानिक पातळीवर ठरवू. आमची प्राथमिक चर्चा असू द्या का आम्ही माननीय विजूभाऊ वडेट्टीवार यांची प्राथमिक चर्चा होऊन राहिली आहे, त्यांना आम्ही आमची भूमिका त्यांच्यासमोर मांडलेली आहे. आणि आम्हाला जे आमच्या शिवसैनिकांची सगळ्यांची प्राथमिक इच्छा आहे किंवा वंचित बहुजन आघाडीची इच्छा आहे का आमच्या गटाला महापौरपद मिळावं, यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
महापौर पदच्या व्यतिरिक्त किंवा महापौर पद न देता उपमहापौर किंवा दुसरे सभापती असेल, स्थायी समिती अध्यक्ष असेल, हे पद देण्यात
सध्या आमची भूमिका महापौरासाठी आहे आणि आमची भूमिका महापौरसाठी राहणार. डे वनपासून आम्ही महापौरचा जो चर्चा आपल्यासमोर मांडलेली आहे, सगळ्या लोकांपर्यंत आम्ही महापौरचाच आम्ही सांगितलं का आम्हाला महापौर पाहिजे, त्याच्यामुळे तो प्रश्नच निर्माण होत नाही. दुसरा प्रश्न,
काँग्रेसच्या ऐवजी भाजपने तुम्हाला महापौर पदाचा प्रस्ताव दिला, तुम्ही त्यांच्यासोबत जाल का?
हा राजकारणात जरतरचा विषय आहे. 100% मी तुम्हाला आता एकच गोष्ट बोलतो, काँग्रेसने जर आम्हाला नाकारलं किंवा काँग्रेसने आम्हाला महापौरचं पद नाही देत म्हटलं तर त्यात आम्हाला जर आम्हाला कोणी महापौरसाठी पाठिंबा देत असेल तर आम्ही 100% त्यांचा पॉझिटिव्ह विचार करू.
पालिकेच्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आघाडीकडून आम्ही निवडणूक लढवली होती. त्या निवडणुकीमध्ये आम्ही 8 सीटा जिंकलेल्या आहेत आणि समोर आमच्या वंचित बहुजन आघाडी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आम्ही हा गट रजिस्ट्रेशन केलेला आहे. या गटाचे गटनेते राहुल विरटकर यांना आम्ही घोषित केलेला आहे व समोर हा गट निर्णय घेईल व आमची अशीच इच्छा आहे की आमच्या गटाला महापौरपद मिळाला पाहिजे, ही आमची प्रामाणिकपणे एक नाही काही इच्छा आहे.
वंचित करणं काय इच्छा म्हणजे त्यांच्या सभापती?
वंचितकडून आमची अशी इच्छा आहे की वंचितला एक सभापतीपद द्यावं, हां, सोबतच त्यांना कॉपमध्ये एक सदस्य त्यांच्या वाढीव करावं, अशी आमची इच्छा आहे.